ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
धर्मवीर आनंद दिघे यांच्या आनंद आश्रमात चक्क नोटा उडवल्याचा धक्कादायक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. या व्हिडिओमुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेवर विरोधकांकडून टीका होतीये. सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे पदाधिकारी ढोल ताशांच्या तालावर नाच करत असल्याचं दिसत आहे. तर काही जण स्वर्गीय आनंद दिघे यांच्या फोटोभोवती नोटा फिरवून त्या उधळत असल्याचं स्पष्टपणे समोर आलंय. यापूर्वी विजयाचा आनंद झाला तर आनंदाश्रमाच्या बाहेर जल्लोष होत असे, गुलालाची उधळण देखील केली जायची. पण ऐन गणेशोत्सवाच्या काळात अशा प्रकारे पवित्र वास्तूच्या आतच ढोलताशे घुसवून नाच करण्याचा प्रकार घडल्यानं शिंदे यांची चांगली शिवसेना चांगलीच अडचणीत येण्याची चिन्ह आहेत. केवळ ठाणे जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण देशात आदराचं स्थान असलेल्या आनंदाश्रमात तुम्ही नोटा उधळल्या, हा प्रकार अतिशय संतापजनक असून दिघे साहेबांच्या समाजसेवेचं पावित्र्य नष्ट केलंय. आमचा आनंद हरपला असून त्यांच्याबद्दल असलेलं प्रेम हे किती खोटं आहे हेच यातून सिद्ध होत असल्याची प्रतिक्रिया शिवसेना पक्षाचे ठाणे जिल्हा प्रमुख केदार दिघे यांनी व्यक्त केली आहे. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, ठाणे.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.